नमस्कार सर्वांचं स्वागत आहे गावाकडच्या ब्लॉगमध्ये. अंघोळ बिंघोळ करून कपाळी गंध लावला मस्तपैकी. त्याच्यानंतर शाळेत जायला टाईम झाला होता. लगेचच झटपट मी थोडीशी खाली दूध भाकर, दूध चपाती आणि शरीरासाठी चांगली आणि पौष्टिक पण आहे. त्याच्यानंतर आईने केलेली आहे आपली मस्तपैकी घरच्या वालाच्या शेंगायची भाजी. आईंचे लगेचच भाजी झाल्यानंतर चपाती करायचं पण काम चालू होतं. हे बघा, अशा पद्धतीने आई चपाती करतात गावाकडे. शाळेत जाण्यासाठी टाइम झाला होता ना, त्याच्यानंतर लगेचच मी गायला भेटलो, शाळेला भेटलो. आता म्हणलो जातो येतो तुम्हाला दुपारी सोडण्यासाठी, चारा घालण्यासाठी. आणि ही आपली परिशेळी एक नंबर आजारी झाली थोडी. त्याच्यानंतर झटपट शाळेत आलो बसमध्ये बसून आणि पाहतोय दप्तरात काही आणलंय का नाही. मग व ते प्रॅक्टिकलची एक वही होती आणि एक आपली साधी वही होती आणि असाइनमेंट होते आणि डेली डायरी पण होती आणि भरपूरपणे आणि पाणी बॉटल पण आणली होती आणि हे आपलं सर्व आणलं होतं आज अभ्यासाचं. मी शाळेची दुपारची सुट्टी झाली. संकेत म्हणत चालत लुडो खेळू आता, काही थोडा टाइमपास, थोडा लुडो खेळू लागलो आणि थोडासा लुडो पण खेळू, मनोरंजन पण झालं पाहिजे ना. त्याच्यानंतर गेलो आम्ही प्रदर्शन बघण्यासाठी. प्रदर्शनमध्ये आम्ही एका छोट्याशा मुलाचं घर पाहिलं. त्याने खूप मस्त हे छोटंसं घर बनवलं होतं. सार्थक म्हण माझं पण दाखव व्हिडिओ चालू असेल तर. सार्थकचं बघा मस्तपैकी प्रोजेक्ट बनवला होता सार्थकने. त्याच्यामध्ये गोळाच्या काड्या लावून मस्तपैकी त्याला चाकं तयार केले होते आणि हे पाईपातली घाण काढण्यासाठी याचा उपयोग असंच प्रदर्शनासाठी त्याने असा छोटासा प्रकल्प बनवला होता. मग त्याला म्हणलो मस्त आहे, छान आहे. छोट्याशा ताईने असा प्रकल्प बनवला होता पाणी फिल्टर होण्याचा, बघू शकतात. पहिल्यांदा त्यांनी मोठे दगड मग बारीक वाळू बिळूचा वापर करून स्वच्छ पाणी होतं असा. आणि इकडे एका छोट्याशा दादाने मस्तपैकी शेताचा प्रकल्प बनवला होता, शेताचे आणि टावर बिवर बिल्डिंग बिल्डिंग गार्डन. आणि एक ठिकाणी दादाने तर मस्तपैकी पृथ्वी फिरवण्याचा प्रकल्प बनवला होता. ही आहे आपली पवनचक्की व मस्तपैकी लाईट लागणार. आणि दादाचे चंद्रयान सक्सेसफुल होतं, पण त्याचा पंपच तुटला होता. थोडंसं इकडं काही मला कळालं नाही, पण मस्तपैकी होते. इथं आपले बघा मातीच्या बैलापासून काहीतरी मस्तपैकी छान असं फार्मिंगचं आणि घरचं कसं असतं ते. हे आहे आपलं ज्वालामुखी मस्तपैकी, त्याच्यातून जाळ बिळ निघतो, पण ते दादाच नव्हते इथं दाखवायला, ते गेले होते खाली त्यांच्या त्यांच्या वर्गामध्ये. आणि इथं थोडासा असा प्रकल्प होते मस्तपैकी, मला तर खूपच छान आवडले. काही दादांनी छातीचे, किडनीचे सगळं काही असं छोटे छोटे लहान मुलांनी बनवले होते, बघण्यायोग्य असे प्रकल्प. हा प्रदर्शन आणि चंद्रयानचे तर खूप जास्त चांगले प्रकल्प होते, कारण की ते ना पंपावर काम करतात आणि काही झेंडा वंदनाचा आणि मस्तपैकी इथं तोप, अशी तोप आहे ना मस्तपैकी दिसायला छान, पण आवाज पण लय मोठे काढीत होते, बॉम्बच वाजवतात दाखवला असं, पण तो दादा नाही इथे. आणि इथे चंद्रयान. त्याच्यानंतर म्हणतो यश म्हणतो मला सायकलचा चक्कर घ्यायचा आहे. आणि या सायकलचं असं प्रदर्शन होतं मध्ये, म्हणजे असं भाग होता की ही सायकल जितकी जोरात पळेल ना तेवढी लाईट तयार करायचं काम करणार होते. हे बघा मोर असं बल्ब, पण त्याच्यात सार्थक पण म्हणतो मला चक्कर घ्यायचा. मग सार्थकला म्हणलो घे भाऊ चक्कर मार थोडा डाय, डायरेक्ट फरची सुद्धा तो डाय मारत होता. किती मस्तपैकी बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे तेवढी ही सायकल तुम्ही पळवशाल ना, पॅन्डल मारशाल ना, तेवढी ही लाईट तयार करू शकते.
आता बारी होती माझ्या प्रोजेक्ट दाखवायची आमच्या सेकंड इयर इलेक्ट्रिशियनच्या. त्याच्यामध्ये आता संकेतला म्हणलो धर तू मोबाईल नीट व्यवस्थित व्हिडिओ काढ. संकेतने घेतला मोबाईल आणि आता म्हणलो मी एक्सप्लेन करीतो. ही आपली आहे टर्निंग वायरची आपले रेल्वेच्या किंवा बोगद्यामध्ये किंवा अशी या लाईटीचा उपयोग करतो आपण बघू शकतात. याच्या म्हणजे कसं असतं ना, एक तीन प्रकारचे दोन सॉकेट असतात पण तीन टर्मिनल असतात, जेणेकरून आता आपण मधल्या याच्यावर सर्व काही लाईट तयार करतो. आता या आम्हाला सरांनी बहुतेक भारी शिकवलं होतं आणि हा यूट्यूब पाहून आम्ही मस्तपैकी प्रोजेक्ट बनवला होता, जेणेकरून मला पण चांगलं वाटलं. फर्स्ट इयरच्या दादांनी भरपूर मस्त जिना वायरिंगचा प्रोजेक्ट बनवला होता. म्हणलो काही विषय नाही, एकच नंबर झाला हा प्रोजेक्ट जिना वायरिंगचा. लाकडं बिकडं लावून मस्तपैकी दोन बटणं एकच बल्ब चालतो, म्हणजे आपण बघा बंगल्यामध्ये या लाईटीचा उपयोग करतो. शाळेतील सर्व लेक्चर अटेंड करून आता आम्ही चाललो होतो घराच्या दृष्टीने. यश म्हणतो काही नाही आपण हळूहळू जाऊ. यश तर पण रस्त्याच्या अंगच पळायचा आणि यश करायचा लोकांच्या गाडीला हात, आणि तिकून ड्रायव्हर पण खूप मस्त प्रेमाने हात करायचे. आणि आता याच्यानंतर दादा या बाई यशने हात केला मस्तपैकी, त्यांनी पण हात केला. त्याच्यानंतर यशला खूपच घाई झाली. यश म्हणतो मला घरी झाला टाईम झाला. यश म्हणतो मी आता लय जोरात चाललंय, तू ये नाही तर नको येऊ. अरे यशला म्हणतो आपण संघाचं जाणार आहे, आपलं घर एका जवळच आहे. त्याच्यानंतर आमच्या गावातील हे फार्म हाऊस एकदम मस्त आहे. काही या ठिकाणी वाढदिवसाचे कार्यक्रम किंवा लग्नाचे प्रोग्राम पण होतात. हे खेड्यातील पद्धतीचं छोटं आहे पण कमी पैशामध्ये भरपूर असं काही फार्म हाऊस चांगलं आहे त्या पणाने. आता त्याच्यानंतर मी दुपारी घरी आलो. आईने बनवून ठेवलेले बटाटे आणि वाटाण्याचे आणि चपाती मस्तपैकी कालवण ते खाल्लं. जेवण बिवण सर्व करून झाल्यानंतर आता होता टाईम शेळ्या सोडण्याचा. शेळ्या सोडल्या. ही आमची परी आजारी झालेली आहे आणि आमच्या 8-10 शेळ्याला घेऊन आलो मी वावरात. आता पाला पाडला वरून लिंबावरून चांगला मोठा लिंब उंच होता, पण आता म्हणलो शेळ्याला पण दाखवा गावाकडे शेळ्या कशा पाला खातात, कशा लिंबाचा पाला आहे. शेळ्याला चरण्यासाठी खूपच टाइम झाला होता. मग शेळ्याला लिंबाचा पाला पाडल्यानंतर पाडला मी बोराटीचा पाला, म्हणजे बोरीचा पाला. म्हणलो खा, काय टेन्शन नाही, पोटभर खा. नाही इकडच्या भागात आपली मका आहे खालती थोडं पाणी कमी या वर्षी दुष्काळाची साईट आली आता आपली नाशिकच्या अंग. आणि इथं थोडासा हरभरा केलेला आहे. पहिल्या पाण्यातच चांगले फुलं बिलं आले, अजून गट्टे नाही नाही तर गोळा बिळा दाखवला असता कसा करतात. आणि ही मका गुरांसाठी चांगली, गावाकडं थोडंसं पाणी कमी पण चांगली हिरवी थंडीच्या मानाने. काही नाही, आता संध्याकाळचा टाईम झालाय म्हणून आपला शाळेत आलोय म्हणून थोडा टाइमपास दात घसतोय आता लिंबाच्या काडीनं. सकाळी पण लिंबाच्या काडीनं घसतो. बरं आहे, आता थोडे वेळ दात पण स्वच्छ निघतात. घरामध्ये आईंची चालू होती संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. मस्तपैकी कारल्याची भाजी होणार आहे. पहिल्यांदाच उकडून ठेवली होती त्यांनी कारले आणि नंतर काळी भाजी मस्तपैकी झणझणीत. संध्याकाळचे 6:30 वाजत आले होते आणि आता आम्ही मस्त गाया धुवून घेतलेल्या आहे. जवळजवळ आपलं एका टायमाला दूध जाते डेअरीला 8-9. आणि ही तांबडी गाय आता गिनी गावात टाकले डवळ्या गाईला. आणि तिकडं आपली महाकाली आणि इकडं आपला महाकाल होता. महाकालला घरचे म्हणते ऐकायचंच नाही, मीच म्हणलो द्यायचंच नाही गो महाकाल नाही. महाकाल मोबाईल कसं टाव करून बघत होता. आता मेंढ्या का कोणी नाही, बाबांना सुई मारण्यासाठी दादांनी नेलंय म्हणून आता मी संध्याकाळच्या टायमाला मेंढ्या आलोय बघा. आणि मेंढ्याचे डोळे पण चमकत आहे. आणि आता आपण बाहेर काढले नाही शेतामध्ये, त्याच्यामुळं आता मेंढे ना आता इथं मी मस्तपैकी थोड्या वेळ बागा बसून बाबन ते येण्यापर्यंत. आईने केली संध्याकाळच्या जेवणासाठी चपात्या आणि कारल्याची भाजी खायला पण चांगली असते चवीला. आणि त्याच्यानंतर मी केला खान सरांचा एक लेक्चर मोठं अटेंड, जवळजवळ 33 मिनिटाचं. हे होतं ट्रान्समिशन लाईन विषयी. आता याच्यात मी महत्त्वाच्या नोट्स काढल्या, जेणेकरून या मला पण मोहरे जाऊन पुढे कामं करण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर मी आलो बंगल्यामध्ये झोपण्यासाठी. आता आथरून बिथरून टाकलं. हा बंगल्यात मस्तपैकी गरम ऊब असते ना, थंडीचे दिवस चालू आहे आणि मस्त आथरून टाकलं. त्याच्यानंतर आता शेवट धन्यवाद, मिळूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय केलं सर्वांना. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.